सर्व इथे जी आली आहे तेवढ्या लांब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे त्यांचं सर्वांचं स्वागत आहे आज अत्यंत महत्वाचा दिवस आहे आज मतदानाचा दिवस आहे आणि मी सुद्धा आता मतदानाला जाणार आहे मतदान करण्याच्या जी परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष जे आई ओवाळत असते तोंडाला पे तोंडात पेरा भरवत असते आशीर्वाद देत असते त्या पद्धतीने माझा ऑप्शन आईने केलं आणि आता आमच्या मूळ गावी आमच्या नाथरा येथे आम्ही सर्वजण मतदानाला जात आहोत सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे ऊन खूप आहे उष्णता देखील खूप आहे परंतु सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे

नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की बीडची टक्केवारी मतदानाची चांगली आज, आज मेरे ही चुनाव का मतदान है और मेरे साथ साथ बहुत सारे पर मतदान होते जा रहा है मैं सबसे पहले ये निवेदन करूंगी सबने मतदान जरूर करना है एक योग्य और तीज सरकार के लिए मतदाओं का मतदाताओं का उत्साह और ज़्यादा से ज़्यादा मतदान बहुत ही जरूरी है और मैं खुद भी अपने गांव जहां हमारे